राणीसाहेब, राज सुखरूप जिंजी पोचल्यात बघा.
होय राणीसाहेब, खलित्यानिशी त्यांनी त्यांची खुशाली कळवली आहे. आता आपण ही लवकरात लवकर जिंजी जवळ करावी.
नाही अमात्य, आम्ही जोवर इथली तजबीज होत नाही तोवर जिंजीकडे जाणार नाही.
राणीसाहेब, आवा आम्ही हायकीत, तुम्ही सुखरूप निघावं.
धनाजीराव, पण
आता पण परंतु नको राणीसाहेब, आम्हाला माफी असावी, परंतु तो औरंगजेब आणखी काय उपद्रव करण्याआधी आपणास इथून निघावेच लागेल.
ठीक आहे, पण पंत तुम्ही इथे रयतेची तजबीज करून आणि त्यांची सुरक्षा लावा. आमच्या रयतेला असे सोडून आम्हाला परिस्थिती अभावे परमुलखी जाणे भाग आहे, याची आमच्या मनात नेहमीच खंत राहील.
पण राणीसाहेब, आपण जाणार कशा? अव ही तर टप्प्या टप्प्यावर मुघली चौका आहे त्या.
त्याची तजबीज आहे आपल्याकडे. मुघली चौक्या फक्त जमिनीवर आहेत, पण आपण त्या वाटेने जाणारच नाही आहोत.
अमात्य, मग आणखी कोणती वाट आहे ज्याने आपण मुघलांच्या तावडीत न सापडता बाहेर पडू आणि जिंजीला सुखरूप पोहोचू?
राणीसाहेब, दर्याच्या वाटेने, समुद्रातून.
परंतु सागरी मार्गाने जाणे देखील असह्य ठरेल. अहो, तिकडे पोर्तुगीज, सिद्धी हे शत्रू वाटेकडे डोळे लावूनच असतात.
बरोबर आहे राणीसाहेब, आपण लढाऊ जहाजाने न जाता व्यापारी जहाजाने प्रवास करू. आपल्या बाळाजी चिटणीसांचे मेवणे म्हणजेच खंडोबल्लांचे मामा तुंगारे बंधू यशवंतगड बंदरामध्ये तरावे तयार ठेवतील. आपणास फक्त घाटमार्गाने तिथे पोहोचावे लागेल.
ती जबाबदारी आमची. राणीसाहेबांना घाट रस्ता ओलांडून कोकणातून यशवंत गडापातूर आम्ही पोहोचू. काय संताजी?
वय राणीसाहेब, आम्ही हाऊत इथं.
ठरलं तर मग राणीसाहेब, आपण जिंजी पोहोचताच खलिता पाठवून खुशाली कळवा.
जरूर पंत अमात्य, गरज पडल्यास आम्ही शत्रूला भूल देण्यासाठी वेषांतरही करायला तयार आहोत. आपणा सर्वांचे म्हणणे आम्हास पटते आहे. आम्हास आता खात्री पटत आहे, आपणास थोरल्या महाराजांनी इतक्या मोठ्या जबाबदाऱ्या का दिल्या असतील ते.
राणीसाहेब, अहो त्या चंद्रास ही तेज हे सूर्यामुळे, तैसेची हे आयुष्य आमचे हे तो केवळ छत्रपती शिवरायांमुळे.
लाख बोललात पंत.
आपल्याला जल्दी करायला हवी राणीसाहेब.
हो संताजीराव, या शिवदौलतीला लाभलेल्या तुमच्यासारख्या स्वराज्य निष्ठावंतांची साथ हेच या स्वराज्याचे आधारस्तंभ.
छत्रपती शिवरायांनी उभारलेल्या आरमाराच्या मदतीने ताराराणी साहेब सागरी मार्गाने जिंजीकडे मार्गस्थ झाल्या. परंतु इकडे मुकर्रब खानाचा उपद्रव वाढत चालला होता. मग संताजी धनाजींनी त्याच्यावर हल्ला चढवत त्याचा फडशा पाडला.
आलमगीर हमसे खफा हो गए. या अल्लाह, कुछ कमी रह गई क्या तुम्हारी खिदमत में जो इतनी जिल्लत मिल रही है हमें?
हुजूर, उस काफर ताराबाई की वजह से ही आपको ये दिन देखना पड़ रहा है.
हमें तो कुछ समझ में ही नहीं आ रहा है.
गुस्ताखी माफ हुजूर, लेकिन पिछली बार जब वो ताराबाई ने हमारे ऊपर हमला करके जो तबाही मचाई थी, उससे ही हमारी फौज ठीक से उभरी नहीं है.
एक मामूली औरत कितनी तबाही मचा सकती है, ये हमने पहली बार देखा है. लेकिन ये उस शिवाजी की बहू है जो खुद आलमगीर औरंगजेब के हाथों में मिठाई के डब्बे थमाकर आगरा से निकला था.
हुजूर हुजूर, मराठे आ गए.
हर हर महादेव. हर हर महादेव.
धनाजीराव, गेलं पळून ती बेन.
जाऊ द्या राव, पण राव त्याला लय बेकार मारलाय तुम्ही.
नाहीतर काय संताजीराव, म्या तुम्हाला सांगतोय, इतक्या जखमा घेऊन गेलाय, मला काय वाटत नाही बघा आता परत तलवार हातात घेईल.
अव तलवार उठून बसलं तर लय झालं, लय नाही 2-3 दिवसात जीव सोडून देईन ते बघा.
मेलच पाहिजे.
राव, शंभूराजांच्या हत्येचा सूड घेतला बर का तुम्ही.
आणि मर्दा भले भले, फक्त सूड नाही गड्या तर त्याचा जीव बी घेतला की.
हर हर
महादेव.